बघ इथे बघ, तो तोंड दिसतो बघ. हा काय तोंड दिसतो काय त्याच्यामध्ये? हो.
कोबरा.
कोबरा आहे डायरेक्ट.
साईज मस्त आहे.
मस्त म्हणजे चांगलीच मस्त. यांचा यांचा कार्यक्रम झाला असता डायरेक्ट.
तिघां म्हणत्या
नाही, कार्यक्रम कशाला होईल?
काय
पळाला ना बघ.
साईडला तर बिल्ड बघ आधी, नाही तर मग त्रास देईल.
नाही, बिल असतं गेला असता हो त्याचा.
बिल नाही, बिल नाही, बिल वगैरे
बिल नाही तिथे.
असं तुम्हाला असं तुम्हाला वाटत असेल.
काहीच नाही.
महत्वाची गोष्ट
नाही नाही काय नाही, काय नाही,
नाही का?
नाही, बिल नाही ना तो इकडनं मला.
बिल नाहीये. फक्त ते बिया काढू का मी? गोण्या काढू का गोण्या?
गोण्या काढायलाच लागतील ना.
दोन्ही काढायला लागतील.
हा मी काढतो, तुम्ही पकडा, लक्ष ठेवा.
हम्म.
काढू का?
तुम्ही गाडी तयार.
काढू का?
काढा काढा.
ए,
कशाला घाबरता तुम्ही काय माहिती. फक्त इकडे आला का सांगा.
होय ना, बॅग नाही पण मग तिकडे तर माझ्या साईडला तर घ्या.
निघतोय का?
बॅग त्याच्यामध्ये नाही आहे का?
काढू
बॅग भेटेल ना.
बॅग ती मागले ना.
काढू का?
काढा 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 बिंदास, तुम्ही टेन्शनच घेऊ नका. निघला बघ.
हा माझ्यावर आला आता.
मस्त साईज आहे. बंट्या पकड.
बाबा बाबा, आता घरी समजेल तुम्हाला कसा काम आहे. बा इकडे आला
शेटर लावून घ्या.
नाही.
शेटर लावलं तरी खालून जाईल.
यश पकड, यश.
धरला, लयच बारीक आहे ना.
पकडला का तू?
बारीकच ना, बारीक
मार लागलाय का त्याच्या? काय खाल्लंय का त्याने?
काहीच नाही, बारीकच आहे ना.
बापा.
काय हो?
हम्म काय आहे बघा ना, काय
चिपल.
पिवळा आहे म्हणजे.
काय आहे बघा ना, कसं समजेल काय आहे बघा.
हा
काय पॅक करायला
काय आहे फुगल्यावर समजेल काय आहे.
ते पन्नी द्या ना असेल तर.
आहे तर तो नागच,
नागच आहे का?
प्युअर नाही.
पन्नी दे.
पण लय मस्त साईज आहे.
हा
साईज लय भारी आहे. एवढा मोठा साप भेटत नाही लवकर.
भेटतच नाही ना, मी तेच सांगतो ना.
म्हणजे काय, माझ्यापेक्षा मोठा आहे,
दोन तीन पिशव्या द्या, दोन तीन पिशव्या.
हा
माझ्यापेक्षा मोठा आहे.
पकडण्याचे पण हे आहे.
अरे मगाशी तर फुगलेला ना, टेक्निक आहे.
हे पकडण्याचे हे आहे पण.
शूटिंग चालू आहे ना तुझी?
हा ते जरा फुगव ना त्याला, फुगव ना.
हा, हे लक्षात घ्या, तुम्ही फुगवणं म्हणतायत, पण जेव्हा तो फणा काढेल ना तेव्हा तो घाबरलेला असणार आहे.
हम्म.
साप साप फणा तेव्हाच काढतो जेव्हा त्याला स्वतःला मोठा दाखवायचा असतो, आणि अशा वेळेस तो घाबरलेला असल्यावरती विष भयानक टाकतो.
असं आहे का? बरोबर बरोबर. हा ना,
त्याच्यामुळे जर का कधी सर्पमित्र आला ना तर फणा वगैरे काढ अशी कधी मागणी नका करू.
हा असं आहे का?
तो जेव्हा स्वतःहून काढेल ना तेव्हा तो घाबरलेला असेल, हे बघा हे. आणि जेव्हा तो फणा काढेल ना तेव्हा तो रिस्की असणार आहे.
हा
जोपर्यंत तो फणा काढत नाही ना तोपर्यंत तो शांत असणार आहे. आता या पिशव्यांमध्ये मी त्याला फिरून देतो, कारण की मोकळा राहिला तर तो घाबरेल. सध्या त्याला लपवायला भेटते म्हणून तो काही करत नाही.
बरोबर बरोबर. खतरनाक आहे ना पण.
जेवढा मोठा साप आहे ना तेवढा तुम्हाला ऍडव्हान्टेज जास्त आहे. तो साप तुमच्या लवकर चावणार नाही, कारण की त्याला माहिती आहे त्याचं विष महत्व
पण विषय काय आला, त्यांचा पाय लागला असता ना.
नाही. तरी काय नसतं झालं. आता हे काय माझा हात लागतंय,
तो काय उलटा फिरतोय?
मग काहीतरी लागल्यावरती फिरणारच ना.
अशा पिशव्या चालतील का दादा?
पहिला पिशवी खालून फाटलेली असेल तिथे.
थांबा ना बघू.
हा फणा तो त्याच्यासाठीच काढतोय मला घाबरवण्यासाठी की मी तुझ्यापेक्षा मोठा आहे, माझ्या जवळ येऊ नको.
हा ना,
आणि तरी पण मी याच्या जवळ गेलो तर मग चावेल तो मला. आणि अशा वेळेस विष जास्त टाकतो तो.
तेव्हाच ते
हा ना, याच्यापेक्षा डबल तर फुगवलेलं त्यांनी आता.
हे आपल्याला सांगतोय.
यांचा पाय अचानक लागला ना त्याला
ती किती जवळ फक्त एक वीत अंतर होतं फक्त इथे
कुठं
इथे पायरीजवळ.
ना.
फुगवेल ना तो. फुफला असेल ना अंगावर.
आता फुगेल बघा.
शांत आहे भाऊ.
ऍक्च्युली त्याला पकडायचाच नव्हता, पण आता हे बोलत पकडून द्या म्हणून असं फिरतोय.
नाही, साप पकडायची गरज नाहीये.
काल मी यांना शूटिंग पाठवले.
का नाही बोला आणि धडलाय
मग काय
चालेल, ओके.
काल खिडकीवर होता ना तो.
खिडकीवरच ना.
यशला मी बोललो, यश बोलताय तुम्ही थापा मारता बोलतो.
घे ये थापा आहेत ना, घे आता
रस्सी वगैरे असेल तर काय नाही.
काढून निघा बाहेर.
फाडून नाही निघता येणार त्याला,
हा
डबल पिशवी पाडता नाही येणार त्याला.
फाडून नाही निघता येणार.
नाही ना,
पण त्याचा वेट एवढा आहे का तो आखी पिशवी आहे.
जबरदस्त मोठा बहीण ना, जुना एकदम साप आहे.
पिशवीतून दात लागू शकतात त्याचे?
हा, याच्यामधनं चावू शकतोय.
लागू शकतो ना?
या सापाला जास्त चावता येत नाही कारण की याचे दात एवढे मोठे नाही आहेत, पण ही पिशवी एवढी पातळ आहे का याच्यातनं चावू शकतोय.
हा
खाऊ शकतो ना?
नाही पण साप जुना, वय जास्त असेल ना याचं.
नाहीतर मग हा आहे ना, मस्त आहे. आणि एक लक्षात घ्या, साप जर का मोठा असेल तर आपल्याकडे मानतात असे का अंगावरती केस येतात.
हा
सापांच्या अंगावरती खवल्या असतात.
हो ना,
ज्या प्राण्यांना खवल्या आहेत त्या प्राण्यांना केस येत नाही कधी.
कधीच नाही. बरोबर.
म्हणजे मासे असोत का साप असोत, कधी केस येणार नाही. आणि जर का एखाद्याला वाटत असेल की ते केस पाहिलेत तर ती कधी कधी कात आलेली असते अंगावरती, आणि ती कात आपल्याला समजू येत नाही, आपल्याला वाटतं केस आहेत का काय, केस वगैरे येत नाही.
हम्म. केस हे त्यांनी काट टाकलेलीच नसते, त्यामुळे केस वाटतं असं.
हा हा,
नाही, तो तेच सांगतो.
वजन पण मस्त.
वजन पण भरपूर आहे ना.
हम्म.
किती शांततेत पकडला,
शांत राहूनच कार्यक्रम करायला लागतो काय पण
काही गडबड नाही, गोंधळ नाही.
पाहिजे.
बाहेर नाही करायचं.
साप पकडताना या दोन तीन गोष्टी लक्षात ठेवा. तुम्ही म्हणता शांत पकडला, याच्या आधी आम्ही तेवढे साप पकडले म्हणून तेवढा शांत आहे. एखादा जर का नवीन पोरगा आला असता ना
हा नवीन असला का
मग नवीन ठिकाणी तुम्ही
तो नाचून
गडबडतो ना माणूस.
काय करतो माहिती का?
नाचून त्याची अखेर झाली असती.
म्हणजे करायची दारू शिकवून माहिती का?
आपल्याकडे हल्दींना जेवढं नाचत आहे ना तेवढा तो नाचला असता. आणि महत्वाची गोष्ट, साप पकडायला येताना त्यांना दोन प्रश्न विचारा.
गणपतीचा मंदिर आहे ना, देवी त्या नवीनच पकडलं होतं, कुठला माहिती नाही.
आता मी ही काडी अशी ठेवली कारण की तो साप त्या स्टिक मधनं इकडे येऊन मला चावायला नको,
साप छोटा होता, तो तिथून मारून करून माहित होता.
बरोबर
पकडणारा आला तो आहे ना, शोध आहे ना, डायरेक्ट डोक्यावर धरला त्याला, बारीक लग्न म्हणजे.
नाहीतर मग एखादा काय करतो की पटकन तुमच्या तुमच्याकडे दाखवण्याच्या नादी भरण्याच्या नादी स्वतःच्या चावून घेतो.
बरोबर.
ते महत्वाचं आहे.
विषय होता का?
हा विषय होता म्हणून वाचला तो.
ब्राह्मण असेल ना.
हॅलो,
हो, अहो पकडणार होता ना, नवीनच होता ना, स्वतः बघून ना डायरेक्ट डोकं
नाही, जो पकडायला येतो ते पण मग त्याला माहिती आहे का नाही ते बघा.
येऊन गेली ना तुला?
पकडायला गेला तो.
डोकं तोच व्यक्ती पकडतो ज्याला सापाची भीती वाटते की माझ्या चावला नाही पाहिजे.
अच्छा, बरं ठीक आहे. थांब जरा, साप पकडायला घेतलाय, दहा मिनिटात तुला परत पाठवतो. गोडाऊनच्या याच्या टायरी घेऊन.
महाराज
हा जाऊ ना थांब ना जरा, इथं काय आहे बघा विषय मोशाचा
काय विषय
काय विषय यांचा कार्यक्रम झाला होता.
सर मला सर मला योग्य
तेच ना, गाडीवरून उतरलो.
जातोय काय टाकला
हे बाई इथं आमच्या इथं होता, बघितलं का?
डबल पिशवी पाहिजे.
काय बोलतो?
उतरत होते काय?
ते बोराय हे चालत होता आणि तो तिकडे वर चढत होता.
ठीक आहे, आणखी एक घे माझ्यावर.
बस बस बस.
नाही नाही, बस झाली.
आता कुठे आला रेस्क्यू ऑपरेशन याचा?
अरे ती पातळ आहे रे खूप. आता हा सध्या रेस्क्यूच झाला, आता रिलीजला जाऊ आम्ही.
कुठे?
रिलीजला आता तुम्ही जसे म्हणत होते की पकडायचीच गरज नाही, तसं आमचं म्हणणं आहे की लांब सोडण्याची गरज नाहीये, कारण की हा साप तुम्हाला दिसला म्हणून असे आजूबाजूला आणखी दहा असतील, ते तुम्हाला दिसत नाहीत म्हणून तुम्ही निश्चिंत आहेत.
हं. नाही नाही, मला नेहमीच दिसतात.
मग झालं,
म- मी मी यांना बोललो ना, यांना पण दिसत ना, असं काय नाही.
काय करू काय करू, सोडू का इथंच?
विषय काय आला माहिती का? हे बोलतात दोन महिने येणार नाही गोडाऊनला.
मला इथं रेग्युलर यायला लागते, माझी फाटल्या.
एवढं लक्षात घ्या, आपल्या आजूबाजूला साप बरेच असतात, आपल्याला दिसतात कधीतरी म्हणून आपण घाबरतो.
इकडं बघा.
थोडस जर का तुम्ही हा तेच थोडीशी भीती कमी केली ना तर बरं होईल.
नाही नाही, आम्हाला सवय झाली त्याची, असं काय नाही.
आमच्या
लाईफ मध्ये फर्स्ट टाइम एवढा मोठा बघितलं मी, असा विषय झाला.
नाही नाही, काय माहिती आहे का, साप अ- अगोदर पण आम्ही इकडे बघितले, तीन चार वेळा दर्शन झालं सापाचं, पण एवढा मोठा नाही, एवढा मोठा साप बघितला नाही इथे पण आम्ही.
बघितलं ना.
मी पण नाही बघितला. मी एवढा तीस वर्ष झालो अजून नाही
तू काय भाई?
आणि
बघितलं.
हे अंदर काय करत आहे हे?
आणि ते कसं आहे, त्याने फणा वगैरे काढला होता ना, त्याच्यामुळे
हा, खिडकी कालच पाठवलं आहे ना.
कालच बघतोय आम्ही.
आणखीन भीती वाटली.
कालच पाठवलं ना, आज हा पाठवला.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्ही मुरबाड मधले आहेत म्हणून ठीक आहे, तुम्हाला माहित असेल की उगल्यांमध्ये जर रोडचं काम चालू आहे,
आज मला माहिती पण नाही पाठवलेला. बोल ना. हॅलो, बोल ना.
हो ना,
आम्ही तिथपर्यंत येऊन परत फिरून गेलो, रोडचं काम चालू आहे
मला
बरोबर ना, आता उलटायला
म्हणून.
माहिती नाही.
लागतो त्या मोरीपासून माग.
हा नाही तिथपर्यंत आलेलो, पण आम्हाला माहित नव्हतं मोरवीचं काम चालू आहे, त्याच्यामुळे परत फिरून गेलो.
नाही, मला वाटतं तुम्हाला माहित असेल काही.
रोड रोज चालू असतो, आजच त्यांना कसली हौस आली माहित नाही, आम्ही फिरून गेलो.
किती घ्यायचे?
हा भाई, विषय काय आला माहिती का?
हम्म.
पंधराच मिनिटं आली ना, तो एका ठिकाणी जास्त वेळ राहूच शकत नाही ना, असं आहे.
नागाचं वैशिष्ट्य आहे,
काळ झाला म्हणजे
हा.
तो एका जागी थांबला की थांबूनच राहतो, लवकर पळत नाही. धामण जर का असते ना तर तिच्याकडे स्पीड खूप आहे, ती पळाली
हा, पळाली.
काय मुश्किल आहे तसा फोन मध्ये मुश्किल आहे.
असती लगेच. वैशिष्ट्य आहे सापांचं.
धामण पण आहे ना एवढीच मोठी.
फोन मध्ये लय मुश्किल आहे.
धामणला राहू द्या मग.
काय अमनचं काय टेन्शन नसतं एवढा.
गोडाऊन मध्ये
मी तर यांना बोलत पण होतो, पकडायची काही गरज नाही.
दामनचा एवढा टेन्शन माहिती का बॉडी बिडी बाकी काय आहे, बारीक काढ, पण एवढं मोठं नाही.
आता बऱ्याच ठिकाणी एवढा मोठा साप बघून बरेच जण अंदाज पण समजले असते धामण, आणि जोपर्यंत फाना काढत नाही तोपर्यंत
हो ना.
घे ना इथून नवीन घे ना कॅश.
लोक धामण समजतात. त्याच्यामुळे आम्ही सांगतो की जरा लांबच राहा. याला काय हौस आलेलं आहे पाडायला.
बस का.
हॅलो
बंदळ कसली आहे बंदळ कसं?
तर आता थोड्या वेळाआधी एक इंडियन स्पेक्टेकल कोबरा हा रेस्क्यू केला आहे आपल्या टीम मेंबर प्रवीणने. अं, संभाजीनगरमध्ये मुरबाडमधला एरिया आहे. त्याला आता आपण फॉरेस्ट एरियामध्ये रिलीज करायला आलो. साईज फार चांगली आहे, मोठी आहे आणि या वेळेला शक्यतो साईज मोठ्या मिळतात, कारण का आता इथून थोडंसं पुढे म्हणजे मार्चपासून थोडं पुढे त्यांचे मेटिंग पिरियड चालू होतात. तर बहुतेकदा फिमेल्स जे असतात ते त्यांची साईज गेन करतात पुढे इथून अंडी त्यांच्या शरीरात पूर्ण बनवण्यासाठी. तर या वेळेला शक्यतो असे साप जरा मोठ्या साईजमध्ये पण भेटतात. तर आता हा तो साप आहे आणि शक्यतो हा स्नेक फिमेल असू शकतो, not sure. त्याच्यासाठी आपल्याला प्रॉपर ते ट्यूबनी चेक वगैरे करावं लागतं. पण हा से म्हणजे जसे आपण पकडले तर हा साप जो आहे तो फिमेल असू शकतो. तर आता आपण त्याला फॉरेस्ट एरियामध्ये रिलीज करत आहोत. त्याच्या आधी एकदा क्लोजअप बाईट घ्या त्याची.
झुम कर.
गेलाय का नाही?
दिसलो घेतलं मी. नाही आलं क्लिअर एवढं. ते दिसतोय पण एवढं क्लिअर दिसत नाही व्हिडिओ. खरंच हो माझं एवढा फास्ट तरी पण इमेज एवढी दिसत नाही.
बागदार कुठे? हातच ना मिनिटात जाऊच बाकडे तरी.
तिकडे कोण आहे बेड्यावर?
हा, बेड्यावर दोन आहेत.
बेड्यावर दोन आहेत.
एक इकडनं घेऊन जा ना आता दीपा.
मग इथे आहे की इथनं जायला जागा कुठं नाही.
दीपा जा घरात.
हे इकडनं.
बूट बूट चालते. अंधार आहे ती, तिला काय पकडायला पाहिजे का?
हा, पकडा तर लागला ना इथं, मग घाबरतच नाही, बाया येत नाही घरात.
अंधार आहे, अंधार. जाग जागा जास्त नसेल हो साईडला दिसतोय तुला?
दिसला हेड.
अं, काय आहे का तुमच्याकडे खोदायला?
पार आहे.
द्या बघू.
ती तिकडे गेली आहे का त्या साईडला?
कुठल्या?
त्या साईडला गेली तिकडं.
हो, या साईडला गेलं ना.
हा, पारा आणू का?
मित्रांनो, आपल्या समोर रॅट स्नेक नावाचा साप आहे. शक्यतो हा साप पकडण्याची गरज नाही आहे, पण स्थानिक अं, भागामध्ये लोक थोडं घाबरतात म्हणून आपला साप पकडायला लागतोय. आता तो मगापासून आपल्याला इथे दिसतोय म्हटल्यावरती आतमध्ये जास्त जागा नसणार आहे. तर बघूया रेस्क्यूला काय होतंय ते.
येते पुढे येते.
हम्म.
त्यांना सांग जवळ नको, व्हायब्रेशन होते ना.
निघतोय का बाहेर?
थोडी थोडी हालचाल, ए ए ए हिरो, ओय, हालचाल बंद करा ना थोडी.
शांत व्हा ना जरा. निघतोय, निघली का थांबली?
ठीक आहे, युट्यूबला टाकायचे आपल्याला.
आणि त्याने आपलं मला त्याने दिली असली तर नाही.
साहिल दादा,
असं असं मग आता अजूनचा फोन होता.
हा,
can you handle it from your side?
जाऊ दे, मी निघतो. मग तिथे गेलो तर डेअरी ठेवली तरी चालेल ना?
मला काय प्रॉब्लेम नाही.
Neither neither
battery चालू ठेव फक्त.
आणि येऊ मी
I have to take charges and he is
ए दादा, dairy ठेवली तरी चालेल ना? हो, तू फक्त मला फोन कर बाबा, पाती
निघतो राव.
taking
घेतल्या
घे, चार्जेस घे.
outside.
म्हणून मग मी आजोला बोलतो डेअरी.
येतो आहे बाहेर.
घे चार्जेस घे.
हां,
रेडी राहा का? मी पण रेडीच आहे.
I am always ready dude, don't worry. थांब थांब थांब, हलू नको.
मी पण रेडी. ठीक आहे.
ते बोललं का?
ये जा, ये जा, जा बरोबर.
हे बोलता पोरी तुम्ही. तो ना याच्या मागे झाली, ह्यो पांढरा इकडे गेलाय ना, त्याच्या मागे येईल तो.
Did it cobra
धरून बघा तुम्ही होतो मग बोला खरीच.
येईल का पकडता पण?
हां,
ए बोल ना का
कोबराच आहे, चल.
शंभर टक्के.
त्यापासून जायचं जाईल.
हालचाल नका करू हा, फक्त दोन मिनिटं.
निघू द्या, निघू द्या बाहेर आला.
नाही, तू बोलतो का?
नाही, बोलण्याचा काही प्रॉब्लेम नाही, फक्त हालचाल नका करू.
बॅटरी नीट मार, बॅटरी नीट मार.
बॅटरी हलवी मला.
त्याला पण निघून जायचंच आहे.
नाही, तो आता निघाल होता, रातचे निघाली.
कोबरा.
बरं, रातची फिरायला निघाल.
हम्म.
हा,
कोबरा
थोडा स्मूथ चाललं म्हणजे कोबरा.
असं काय नाही, तो जेव्हा बाहेर निघेल तेव्हा तुला स्पीड दिसेल. साहिल दादा, पूर्ण निघू द्या.
हां, मी कॅच करू?
नाही, मी जातो ना, टेन्शन नको घेऊ.
ठीक आहे, मी पण घे, काय प्रॉब्लेम नाही. घे.
उजेर करू का बरोबर?
नाही, राहू द्या, फक्त मुवमेंट नको हा तुझी.
हम्म.
बाबा सोडा कुठं तरी नेलो आता
कुठं सोडू, राहू दे इथंच.
<laughs> नदी ना तिकडं. हे पोराला काय म्हणतात ना आमची.
हम्म, हम्म.
बस त्याला निघायचं.
नाही, सापाला निघायचं असतंय. दिसतोय अर्ध याच्यात.
हो,
होतो बघा कसा तुम्ही बोलता माझी निघा ती
तो काहीच मोठा नाही आहे बाबा, तुम्हाला वाटत असेल मोठा.
बाहेर चल, तिकडे चल.
या खंबाला तुमच्या पुढे बाबा.
इकडे बॅटरी.
<laughs>
दादू जा पुढे जा,
अरे
इकडं मला
बघ आटो.
पुढे जा पुढे.
वाटते.
बघ बॅटरी माझ्याकडे.
तुम्ही नका करू.
कुठे उजेड? उजेड कोणत्या साईडला आहे?
इकडे इकडे इकडे
बाबा लांबच रे उभा तू.
बाबा तू लांब राहील. हो बरोबर आहे, त्यांना माहिती आहे त्यांना.
चालला व्हिडिओ.
व्हिडिओ दे, व्हिडिओ.
ए बोलाव ना गोट्याचा इकडे या, होती रे गोट्याचा बोलाव.
तिकडे जाऊ.
हा
सांभाळून सांभाळून.
स्टिक कुठे आहे?
स्टिक दे रे मित्रा, स्टिक दे.
King cobra.
ए चिमटा दे.
तुमच्या कुठे घे ना.
बॅटरी पकड, बॅटरी पकड, बॅटरी पकड.
कुठे स्टिक?
स्टिक दे रे.
कलर एकदम हे ना स्किन.
काय कंबाले तुमच्या पुढे जा.
मला आवडलं.
काय आहे का तुमच्याकडे आता याला पॅक करायला?
कोण मी ना बाबा.
भरली आहे का रे? ती आपले याच्यावर दिवशी पाठ पडते मरल गिरल परत.
King cobra.
कंबाले तुमच्या पुढं.
King cobra.
इकडे कुत्रा आहे का प्रवीण?
आहे, लक्ष आहे का कुत्रा?
कर ना व्हिडिओ.
कुत्रा तिथंच बांधलेला आहे का?
ए व्हिडिओ कर ना जानी.
King cobra.
ठीक आहे, मस्त कर.
King cobra बागमध्ये आहे का ना?
बाबा
तर तुमच्या काय चांगलं आहे म्हणजे बघ ना, आपण फिरलं फिरलं
असं काय नाही, तुमच्या पण नाही चावणार, पकडा बिंदास.
नको.
फिरलं फिरलं ना तो.
नाही नाही, मोठा आहे ना, काटा लावतो बघ कसं तू.
पकडतो ना.
एवढं लक्षात घ्या. आता सध्या त्याचा डोकं मी तिथं याच्यासाठी टाकलाय की त्याचं तोंड जर का मोकळा राहिला तर तो घाबरत राहील. आता त्याने तोंड तिकडे अडकवलं, त्याच्यामुळे तो शांत झाला.
तू यो कर परे बाई ना, आणि आम्ही दिसलो तेव्हा झालं परे बाई.
असं काय नाही, साप फणा कधी काढतो हे पण लक्षात घ्या, जेव्हा तो घाबरलेला असतो. आता सध्या थोडंसं लक्षात घ्या. आता इकडे बघा, काय नाही स्किन काढत
तो आता स्किन काढतो त्याची.
अरे रेकाडे बघ कसा धरला बघा.
तू धरा का सोडला का
नाही सोडत तो, नका टेन्शन घेऊ.
बरणी नाही होत, दुकानातली आणायला लागल.
परे बाई ना.
हा, बघू द्या.
हो लोकांना गावात बघत दाखवलं ते.
हो, दाखवायला नाही अशी गावात.
इथं म्हणकी होती ना ग.
अरे रे बाबा, धरा तो आता तो कसा काय सापडेल आपल्याला?
जय, तो कुत्रा नाही, तो मसरे ती यो यो करायला.
तो बघता का तुम्ही फिरतो का?
त्याच्यासाठी सगळा काढायला लागेल,
हा
राहूच्या दुकानात बरणी घेऊन ये जा.
सगळा काढायला लागेल त्याच्यासाठी.
जा राहूच्या दुकानात बरणी घेऊन ये.
नाही नाही, तिकडे बाहेर निघाल तो चला.
निघेल तर मग थांबतो ना आम्ही.
तुम्ही जा ना गाडीवर.
जा गं, बरणी आहे का बघ.
बरणी बघा.
राहू दे तू तिची शूटिंग कर.
ही पिशवी दाखवा ते पिठाची.
तुमच्यापेक्षा मोठा आहे. आता सध्या त्याला वाटत नाही की तसं दाखवायला पाहिजे.
असं आहे का? ए कर का शूटिंग मस्त.
काय आणलंय तुम्ही पॅक करायला?
आणतो ते बरणी आणली.
बरं नाही बरं नाही त्याला.
हा, आता सध्या मी याला असं याच्यासाठी ठेवलंय की मोकळा राहिला तर तो माझ्यावरती उड्या मारत राहील.
गौऱ्या
आता सध्या त्याला अडकवलंय म्हणून तो माझ्या अंगावरती उड्या मारत राहील.
हा
तुम्हाला असं वाटत असेल अलगद पकडलं म्हणजे माझ्याकडे जादू असेल, माझ्या चावला तर मी पण हॉस्पिटललाच पडणार आहे, दुसरीकडे नाही आणत. शेपटी तुटले त्याची.
कुठले? अरे पण जिगर आहे तुमच्या पुढे, तुम्ही ज- एवढा
बाबा माहिती आहे, माहिती, जिगर बिगर काय नाही.
पण मी का हो पण मी करतो आता तो निघला बाहेर.
ये ना,
येऊ तुम्ही नका की, येऊ नका की.
हे घ्या फाना. तुम्ही बोलत होते ना फाना नाही काढत, आता जवळून गेला म्हणून तो घाबरला.
ए बघ पडा काढ का.
नागी तू
आता समजलं काय तुम्हाला?
तुम्हाला सांगायचं पांढरा आहे बोलत नाही तुला मी.
पांढरा नाग, साप, सर्प, दीड लाऱ्या, अडीच लाऱ्या, कोबरा एकच आहेत, फक्त नावा वेगवेगळे आहेत जागेनुसार. आता हे बघा, त्याला हात दिसतोय ना तसा तो फाना काढत राहणार आहे आता.
उडी मारतो का? ते लावून दुसरं कर ना शूटिंग.
सोडला का तुम्ही?
हॅलो,
पळलं ना.
हा कोण बोलतोय? कोण बोलतोय?
काहीतरी लवकर जा भरायला.
कुठे लोकेशन काय आहे?
कॉल आहे भरायला, भरायला काहीतरी लवकर आहे.
लोकेशन लोकेशन
हा
नागाचं वैशिष्ट्य आहे, तो एका जागेवर लवकर पळत नाही.
येऊ पण तुम्ही जागा तर सांगा कुठे
पळायला लागलेला का भेटत नाही.
कुठे?
तो पण सापडला, बघा ना पकडून
हा तिथे का?
बऱ्याचदा लोक आहेत ना, असा फाना जर काढला तर अंदर पण मोदून मोकळा होता सापाला.
हॅलो,
नाही हो तो
फाना
हो समजलं समजलं मला, तिथेच का?
बघ ना.
हॅलो.
थांबव इथे, थांबव.
नाही बांधणार.
बरणी मोठी पाहते रे.
तुम्ही जाणून दिली बारीक, मी काय करू
चल गावात, चल आपल्या गावामध्ये कुठे भेटते बघ घरी आमच्या.
हे आपल्या घरून आणायला पाहिजे लोणच्या बिंच्याची.
आता? परत परत कोण काढत बसेल त्याला, आता डायरेक्ट सोडून द्यायचा.
मग ते सोडून कुठे तुम्ही आता?
बाहेर वहीच्या बाहेर जातो.
नका ना इकडे नका.
तर आता आपण भागदळ येथे रेस्क्यूला गेलो होतो. त्यांचं म्हणणं असं होतं की तिथे दोन कोबरा होते, एक कोबरा आपण रेस्क्यू केलेला आहे आणि एक कोबरा कुंभेरी खाली गेलेला आहे. त्यांचं म्हणणं असं होतं जर परत दिसलं तर परत कॉल करतील. आणि लोक खूप समजूतदार आणि चांगली होती. आणि आणखी एक कॉल तिथलाच होता आपल्याला रॅट स्नेक म्हणजे धामणचा, आणि धामण होती आणि अंधार झाला आहे तुम्ही पाहू शकता. तर अंधारात आपल्याला दिसलं नाही, थोडी ती एस्केप झाली. आणि लोक समजूतदार लोक आंधळ होते म्हणून जाऊन दिली, कारण तो बिनविषारी साप आहे, मुळात त्याला पकडायचीच गरज नाही. आणि आता हा स्पेक्टल कोबरा आपण मानवी वस्तीपासून दूर आलेलो आहोत आणि जास्त पण लांब आलेलो न लांब नाही आलो आपण, आणि आता लगेच त्याला सोडून देऊ. तर आपण या सापाला त्यांच्या गावापासून जास्त लांब पण सोडलेलं नाही, कारण मुळात हा साप परत त्यांना कधी दिसणारच नाही. चढा नाही काढायची ना? हा लाव इथे आता.
लावतो
स्टिक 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 घे.
जा तू लावतो.
करेल कुठे? तिथेच ना? कोण येतो पण आता
कुठे आहे? ये ना उघडायचे. हो सरजी,
Wait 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 wait. ना हाँ, the padana eating this side.
हम्म मतलब गया
हाँ
Rating this side. Let's play go this side.
Continue.
हाँ ठीक ठीक है, ठीक है.
Take it. नहीं नहीं, this side. Go.
चाललं त्या हेडून जा साहिलला,
ये खाने के लिए आएगा.
हो, फ्रॉड का नाही केला असं काय?
साहिलला जा, त्या हेडून जा पटकन तू.
ये है ना, ये अभी आएगा.
नाही का?
ठीक आहे.
नाही, लक्ष पण नाही ठेवला. बोल.
आज प्रत्येक वेळेला लक्ष ठेवतच नाही. आपलं काय करतो लोक.
आहे.
तिथे आहे का?
हम्म.
थांब, मला टॉर्च घेऊन दे. घे. गेली काय करत?
हो आहे, हा बघ.
भेटला का?
हम्म. पण आता नाही शूट.
तो नाही, छोटा आहे.
हम्म. हम्म. व्हिडिओ घे.
घे.
ठीक आहे.
हा ठीक आहे ना, देऊ का?
हम्म.
एक मिनिट.
आमदार नको करू हं.
अंधार नाही खरंच. घे.
कोण कोण बोलवा बोला.
ठीक घे. व्हिडिओ थोडी हे झाल्या की दस दिसत नाही का नीट?
असं नाही.
चल, टॉर्च नीट मारा. टॉर्च ठीक ठीक तर मारा. तिकडे पुढेच घ्यायला लागलं आपल्याला बॅग तिकडेच आहे. चल चल पुढे चल.
अरे
हम्म.
राईट आहे.
थांब थांब थांब.
हो, ऍक्टिव्ह आहे खूप.
हम्म.
कोणता आहे हो?
वीडियो निकालो, वीडियो निकालो पहले.
नाग आहे, नाग.
अप्रैल मंथ
नाग आहे प्युअर.
प्यूर नाग.
हा, मी तुझा अजूनपर्यंत बघितलंच नव्हता. तू बघितलं तुझ्या लक्षात पाहिजे.
पैक करने के लिए कुछ
क्या चाहिए आपको?
नहीं
समथिंग फॉर पैकिंग it.
हाँ हाँ हाँ, दे दे.
काबा दिया था ना उसने, वो वो दूं
बरणी डब्बा है क्या? डब्बा है तो दे दो.
डब्बा भरनी चलेगा कुछ भी चलेगा, डब्बे भरनी कोई भी
काबा चलेगा ना?
ये डब्बा नहीं चलेगा.
नहीं, उसमें नहीं बैठेगा ना, वो थोड़ा बड़ा है ना.
हाँ.
हेड तू बघितलाय, मी नाही बघितलं अजूनपर्यंत.
We are thinking that it's not that snake which We are following for last uh, something days.
Three to four times.
Because its size is uh, different.
That's next size was different.
वो भी नहीं है ये.
We
तो पण नाही का?
எப்படி பிடிச்சாங்க அதை?
होय, तुम्ही जो साप तो पण नाही का?
असं वाटतंय आम्हाला.
हे कोणता आहे? नाग आहे ना?
नागच आहे, पण जो आम्हाला आधी दिसलेला त्याची साईज जास्त वाटत होती, याची कमी वाटते.
चालेल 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 ना.
ये ना फोल होता है.
ऊपर नीचे नीचे होल है क्या?
नहीं, फोल नहीं, वो जो कपड़ा.
हो, एक मिनिट.
नहीं, बाहेर नको ना बाहेर.
पीछे.
నన్నే
ఏం చేతురు పావం సాకుంటే నిన్నటి ఒక కవర్లో వేసి పోడు సరిயா.
లేదు మామ.
चालेल.
हम्म. हो, सुपली वगैरे आहे का बघा ना. सुपली सुपली पलटी करायला लागेल ना, त्यांना सांगा ना.
Madam, madam.
அக்கா.
We are taking ना dust dust we are taking it like this ना, dust.
அக்கா
मैडम, वो हम कचरा जमा करते हैं ना उसे सुपली से, वो दे दो थोड़ा.
Something like a flat surface.
कचरा कचरा जमा करते हैं ना हम वो सुपली से.
मरम मरम.
हाँ.
हाँ, वो चाहिए, वो बरनी क्लिप करना पड़ेगा ना.
यो, इथे किती असते रे? लय असते ना का?
इथे आम्ही दोन पकडले ऑलरेडी.
का बरं इथं?
कोबरा म्हणजेच नाग आपण नढई येथे नढईपासून थोड्या अंतरावर विलाज आहेत, त्या विलाजमध्ये होता. तर आपण त्याला रेस्क्यू केलेला आहे ना, लगेच आपण मानवी वस्तीपासून दूर आलेलो आहोत, त्याला लगेच आपण आता रिलीज करणार आहोत.